मला दिल्याबद्दल नजमा मॅडमचे मी मनापासून आभार मानतो. गेल्या वीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत आहे. सुरुवातीला दैनिक चंपावती पत्राचं काम मिळवून देण्यासाठी आमचे मार्गदर्शक बोडके साहेबांनी आष्टीमध्ये ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली त्यावेळेस चंपावती पत्राच्या माध्यमातून मी सुरुवात केली. त्यानंतर लोकमत, अनेक विविध व वृत्तपत्रामध्ये काम केलं. त्यानंतर दोन हजार चौदा ते सोळा दैनिक लोकमतला काम केलं मी. त्यानंतर मी मराठीला बीड जिल्हा रिपोर्टर म्हणून काम केलं. Saam T V, E T V अशा विविध माध्यमांमध्ये काम करत आहे. आणि आता स्व माझा स्वतःचा आज मराठी यूट्यूब चॅनल आहे, जवळपास चौवेचाळीस हजार सबस्क्राईब आहेत. आष्टी आणि संपूर्ण जिल्हाभरातील बातम्या मी कव्हर करत असतो. आणि माझ्या या कार्याची दखल घेतल्याबद्दल प्रथमतः मॅडमचे मी आभार मानतो. आणि गेल्या तीन वर्षापासून त्यांनी हा सुरू केलेला उपक्रम आष्टी आणि संपूर्ण जिल्हाभरातील विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन ते सन्मानित करत आहे. त्यामुळे काम करायला एक नवतरुणांना जर हे पुरस्कार दिले तर भविष्यात ते अजून त्यांची वाटचाल चांगल्या पद्धतीने करू शकतात. मॅडमच्या बाबत सांगायचं म्हटलं तर दोन तीन वर्षापूर्वी मंगेश वाळके नावाच्या एका मुलाने त्यांच्या शाळेत त्याच्या घरची परिस्थितीचा एक निबंध लिहिला होता आणि तो सोशल मीडियावर त्यांनी शेअर केला आणि ते सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यावेळेस मी ए एम न्यू न्यूजला काम करत होतो. त्याची बातमी मी केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या मंगेश वाळकेला मोठी मदत मिळू लागली. त्यानंतर त्याला मंत्री बच्चू कडू यांनी मुंबईला बोलवलं होतं, त्यांच्यासोबत मी पण गेलो होतो. मंत्रालयात त्याला बोलवल्यानंतर त्याचा निबंध आणि त्याच्या नावाने विशेषतः म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी गोष्ट झाली असेल की मंगेश वाळके नावाच्या विद्यार्थ्याच्या नावाने एक शिष्यवृत्ती सुरू केली. पूर्वी शिष्यवृत्ती कमी होती, परंतु त्या नावाने त्यांनी अजून वाढवून ही शिष्यवृत्ती संपूर्ण राज्यभरामध्ये चांगलं काम केलं. ही एक असा एक मोठा अनुभव त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं. आणि असे अनेक उपक्रम ते राबवत असतात. कवितेच्या माध्यमातून एक जनजागृती, चांगले संदेश देण्याचं काम ते करत आहेत. त्यांच्या कार्यालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.